पी एम पोषण लेखा परीक्षण अंतर्गत तांदूळ वार्षिक संकलन कसे करावे, ताटांची संख्या कशी काढावी आणि शासन खात्यावर जमा रक्कम कशी नोंदवावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पी एम पोषण अंतर्गत लेखा परीक्षण माहिती ऑनलाईन भरण्याअगोदर आपल्याला तांदळाचे वार्षिक संकलन माहिती काढायची आहे. हा तक्ता दिलेला आहे. पी डी एफमध्ये डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये आर्थिक वर्षानुसार एप्रिल ते मार्चपर्यंतची विद्यार्थी संख्या, शिजवलेले दिवस, एकूण ताटे, मागील शिल्लक तांदूळ, प्राप्त तांदूळ, एकूण तांदूळ, शिजवलेला तांदूळ आणि महिना अखेर शिल्लक तांदूळ अशी माहिती दिलेली आहे. वर्षनिहाय ही माहिती आपण काढली तर आपल्याला वेबफॉर्ममध्ये माहिती अचूक भरता येईल. कोरोना काळातील ताटांची संख्या आपण तांदळाच्या प्रमाणानुसार काढू शकतो. विद्यार्थ्यांना ज्या प्रमाणात तांदूळ वाटप केलेले आहे त्यानुसार इयत्ता एक ते पाचसाठी शंभर ग्रॅम आणि सहा ते आठसाठी दीडशे ग्रॅम याप्रमाणे ताटांची संख्या कन्वर्ट करून आपल्याला काढता येईल. वेबफॉर्ममध्ये आपल्याला माहिती कशी भरायची ते पाहूया. विद्यार्थ्यांची संख्या इयत्ता पाच आणि सहावी ते आठवीची संख्या नोंदवायची आहे. त्यानंतर आरोग्य तपासणी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या, त्यानंतर वर्षातील कामकाजाच्या दिवसांची संख्या, एकूण आहार शिजवलेले दिवस, त्यानंतर वर्षातील एकूण ताटांची संख्या इयत्ता एक ते पाच आणि सहा ते आठ. संबंधित वर्षामध्ये शाळेला किती प्राप्त स्नेहभोजन प्राप्त झालेले आहे ती संख्यासुद्धा या ठिकाणी नोंदवायची आहे आणि त्यासाठी अंदाजे किती खर्च आलेला आहे ते सुद्धा नोंदवायचे आहे. विद्यार्थी संख्या ही ज्या महिन्यात सर्वाधिक आहे ती या ठिकाणी नोंदवावी. इयत्ता एक ते पाचसाठी एखाद्या वर्षामध्ये एकूण पाचशे किलो तांदूळ जर वाटप केलेला असेल तर आपण त्या ठिकाणी ताटांची संख्या ही पाच हजार अशी नोंदवायची आहे. तसेच इयत्ता सहा ते आठसाठी सुद्धा दीडशे ग्रॅमप्रमाणे आपण कन्वर्ट करून ताटांची संख्या नोंदवायची आहे. त्यानंतर आपण पाहूया तांदूळ साठा विवरण माहिती कशी नोंदवावी. ही माहितीसुद्धा आपल्याला वर्षनिहाय नोंदवायची आहे. यामध्ये सुरुवातीला स्वयंपाकी आणि मदतनीस संख्या, त्यानंतर साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे का, तांदूळ खर्च विवरण नोंदवही अद्ययावत आहे का, आरंभीची शिल्लक हा एक एप्रिलनुसार तांदूळ नोंदवायचा आहे. त्यानंतर वर्षातील एकूण प्राप्त तांदूळ पुरवठादारामार्फत, वर्षभरातील एकूण प्राप्त तांदूळ लोकसहभाग किंवा उसनवारीने इतर शाळेकडून घेतला असेल तर नोंदवायचा आहे आणि त्यानंतर वर्षभरातील एकूण वापरलेला तांदूळ. ही माहिती भरल्यानंतर शिल्लक तांदूळ आपोआप येणार आहे. आणि पुढील मागणी नोंदवताना शाळा स्तरावरील अखर्चित तांदळाची शिल्लक विचारात घेतली जाते का, या ठिकाणी यस असे निवडायचे आहे. त्यानंतर टेबल नंबर सतरामध्ये प्राप्त अनुदानाचा ताळमेळ या ठिकाणी माहिती भरायची आहे. यामध्ये शासन खात्यावर भरणा केलेली रक्कम, त्यानंतर व्यवहाराचा प्रकार म्हणजे व्याज जमा केले असेल तर त्यासाठी आर दहा आणि डी बी टी रक्कम जमा केली असेल तर त्यासाठी आर बारा हे कोड वापरावेत. चलन नंबर म्हणजे चेक क्रमांक टाकावा आणि त्यानंतर दिनांक टाकावी. सर्वात शेवटी मुख्याध्यापकाचे घोषणापत्र भरायचे आहे. यामध्ये मुख्याध्यापकाचे नाव, त्यानंतर शाळेचे नाव, युडायस कोड आणि त्यानंतर खाली शाळेचा शिक्का करून स्वाक्षरी करावी आणि दिनांक टाकावी. ही माहिती अपूर्ण असेल तर वेबफॉर्म ऑनलाईन भरलेली माहिती रिजेक्ट होऊ शकते. त्यासाठी काळजीपूर्वक ही माहिती भरायची आहे. धन्यवाद.